चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शाळामध्ये नवगतांचे सुंदर स्वागत. शाळेचा पहिला दिवस विविध कार्यक्रमाने हाऊसफुल. शैक्षणिक वर्षाचा शाळांचा पहिला दिवस नवगतांच्या स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमाने शिरोळ तालुक्यात पार पडला. यावेळी लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. प्राथमिक शाळा, विद्यालये जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, दानोळी, कोथळी अशा अनेक गावांच्या शाळेत नवगतांचे स्वागत झाले. प्रत्येक गावाच्या शाळेत प्रवेशद्वारावर पहिलीच्या नवीन विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे स्वागत पुष्प, खाऊ आणि फुगे देऊन करण्यात आले. वाजत गाजत विद्यार्थी, पालक, नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षक यांनी गावातून नवीन विद्यार्थी यांची दिंडी काढली. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळा पूर्वतयारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळा पोषक वातावरण तयार करण्यात आले होते. मुलांच्या विविध प्रकारच्या चाचण्या घेण्यात आल्या. बॉल फेकणे, चित्र रेखाटणे, रंग आणि चित्र ओळखणे, अंक लिहिणे, मोजणे, वस्तू ओळखणे, मुलांची उंची आणि वजन मोजण्यात आले. यावेळी मुलांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. आहारात गोड जिलेबी, शिरा पदार्थ देण्यात आला. शेवटी पाठ्यपुस्तक आणि गणवेश वाटप करण्यात आले. पूर्वी मुलांना शाळेत दाखल करताना मुलांची रडारड असायची, पण या अनोख्या पद्धतीने शाळा प्रवेश झाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. असेच वातावरण वर्षभर राहील याची खात्री वाटते, असे कोथळी येथील आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक AB Pudale यांनी सांगितले.
शक्तीचे वरदान दे, नमन माझे तू स्वीकारी, नमन माझे तू स्वीकारी, नमन माझे तू स्वीकारी, हे कृपाळू शारदे.
Kothali times news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.